ज्ञानेश्वर माऊलीने श्री गणेशाला वंदन केले आणि वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा पाया रचिला. संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई, संत सोपानदेव, संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत रोहिदास, संत सावतामाळी, संत चोखामेळा, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज अशा संत परंपरेचा उदय झाला.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या श्रेष्ठ शिष्या संत बहिणाबाईंनी याविषयी अत्यंत सुंदर असा अभंग जनमनात रुजविला. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेणे विस्तारिले आवार, जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणा फडकती ध्वजा तेणे रूप केले ओजा.
अशी ही आपली संत परंपरा आहे, जी संपूर्ण विश्वाला मानवतेचा, समतेचा आध्यात्मिक संदेश देत शेकडो वर्षानंतर आजही दीपस्तंभाप्रमाणे मार्ग दाखवत आहे.
मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी संत ते. या संत वचनांप्रमाणे दयानिधी संतांनी सदाचाराची, समतेची, मानवतेची, श्रद्धायुक्त भक्तीची शिकवण दिली.
देवावर भक्ती, श्रद्धा असावी, परंतु अंधश्रद्धा नसावी असे सकल संतांनी सांगितले.
कौल घेतला लिहून 100 वर्षे जाण, कौल घेतला नांगर धरिला सत्वाचा, बैल मन पवनाचा.
बघितलं.
वाट फिरविती कोंड, धनु चढविती सोन, राशी येतील र, राशी येतील तळ्यात, धान्य मळूया खंडीन. राशी येतील तळ्यात, धान्य मळूया खंडीन. कुर चालल्या रानात, कुर चालल्या रानात.
अव धनी, यंदा बी पावसामुळं वला दुष्काळ पडला, पीक बी कमी आलं. आता पैका कुठून येणार आणि घर खर्च कसा भागविणार?
खरं हाय, आपण दिसरात एक करून शेती करतोया, पण हे असं झालं का आज बी आठवतोया तो बारा बलुतेदारीचा काळ आणि पैशा इना होणारे समदे व्यवहार.
व्यवहार आणि पैशा इना? आणि ते कसं?
त्याचं असं हाय बघ, पैशा इना आपल्या पूर्वजांनी समदे व्यवहार वस्तूंच्या बदल्यात वस्तू देऊन केले होते. बारा बलुतेदारीच्या त्या काळात आजच्या परीस आपल्याला जादा मान सन्मान होता.
<laughs> नवलच हाय. मला जरा नीट समजावून सांगा बरं.
हे बघ, बारा बलुतेदार म्हणशीला तर ही 12 व्यापाऱ्यांची वंश परंपरेनं चालत आलेली व्यवस्था होती. सोनार, कुंभार, माळी, लोहार, सुतार, चर्मकार, नाभिक, बुरुड, शिंपी, गुरव, तेली, कोळी आणि हे 12 बलुतेदार पूर्वी बहुतांशी आम्हा शेतकऱ्यावर अवलंबून असायचे आणि आपण शेतकरी या समद्यांच्या केंद्रस्थानी होतो. काय कळलं का?
असं व्हय. बरं, ते वस्तू विनिमय म्हणजे काय?
म्हणजे बघ, समजा मला नांगर बनवायचा आहे तर म्या सुतार दादाकडं, लोहार दादाकडं जाऊन आवतासाठीची अवजारं बनवून घ्यायचो आणि त्या बदल्यात पैका. वस्तू विनिमय आधार, धन्य बारा बलुतेदार. वस्तू विनिमय आधार, धन्य बारा बलुतेदार.
पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जपते दर्शन सान थोर, पाया लावितो गणराया, घेऊ दर्शन सान थोर, वस्तू विनिमय आधार, धन्य बारा
ओरिजिनल बाबू.
वस्तू विनिमय आधार, धन्य बारा बलुतेदार.
स्माईल.
12 बलुतेदार आणि 18 अलुतेदारांसाठी शासनाची विश्वकर्मा योजना. संबंधित कारागिरानं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये नोंदणी करून या योजनेचा अवश्य लाभ घ्यावा, ही पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडीतर्फे आग्रहाची विनंती.
अरे संसार संसार ते भाकर, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, रावणाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
Thank you.